पौर्णिमेचा दिवस आला, आनंद झाला या सुवासिनीला. वटपौर्णिमेचा दिवस आला, आनंद झाला या सुवासिनीला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. सात फेरे वडाला मारू, सात फेरे वडाला मारू, सात फेरे वडाला मारू. पाच धाग्यांनी वडाला गुंफू, पाच धाग्यांनी वडाला गुंफू, पाच धाग्यांनी वडाला गुंफू. सात जन्मी पती मागण्याला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. सात जन्मी पती मागण्याला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. वडाची पूजा आपण करू, वडाची पूजा आपण करू. ना आंबा गव्हानी ओटी भरू, आंब्या गव्हानी ओटी भरू, आंब्या गव्हानी ओटी भरू. आनंद घेऊ मनाला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. आनंद घेऊ मनाला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. आपला पती कसाही असो, आपला पती कसाही असो, कपाळी कुंकू सौभाग्य दिसो, कपाळी कुंकू सौभाग्य दिसो. संसाराची नौका चालायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. संसाराची नौका चालायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, सात जन्मी पती हा मिळायला, सात जन्मी पती हा मिळायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. सती सावित्री महान होती, जिवंत केला तिने पती. सती सावित्री महान होती, जिवंत केला तिने पती. कलियुगात असे घडणार का हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. कलियुगात असे घडणार का हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, चला जाऊ वडाची पूजा करायला. वटपौर्णिमेचा दिवस आला, आनंद झाला या सुवासिनीला. वटपौर्णिमेचा दिवस आला, आनंद झाला या सुवासिनी. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, सात जन्मी पती हा मिळण्याला. चला जाऊ वडाची पूजा करायला हो, सात जन्मी पती मिळण्याला.